नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि मजेतच असाल. तर आज आहे वेळ अमावस्या, म्हणजे आता ती गावाकडे जास्त करून पूजली जाते. मात्र ही अमावस्या एक विशिष्ट अमावस्या, म्हणजे एक तिला एक विशेष असं महत्त्व आहे. आणि आमच्या गावाला म्हणजे गावदेव ग्रामदैवत, मी एक शॉर्ट व्हिडिओ एक लाँग व्हिडिओ अपलोड केला होता, त्यात तुमच्या लक्षात आलंच असेल मी ग्रामदैवतेचं पण तुम्हाला सांगितलं होतं की पंधरा डि डिसेंबरपासून यात्रा जी आहे ती सुरू होते म्हणून. आणि शिवाय आता मार्गशीर्ष महिनासुद्धा संपलेला आहे. आधी सगळ्यात पहिल्यांदा वेळ अमावस्येच्या सगळ्यांना अगदी खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी आता जवळजवळ सहा वाजलेले आहेत आणि आता ब्लॉगिंगला स्टार्ट केलं आहे. झाडू वगैरे मारून घेतला, दिवाबत्ती पण केलेली आहे, मी तुम्हाला पुढे दाखवेनच, इथं बघू शकता दिवाबत्ती वगैरे करून घेतली. आणि खूप दिवस झालं म्हणजे शौर्यला आहे ना पोळी खायची होती आणि त्याची पण इच्छा होती. शिवाय म्हटलं मार्गशीर्ष महिना पण आहे आणि त्याचबरोबर वेळ अमावस्या पण आहे, सगळा योगायोग जुळून आलाय. आणि शौर्यला जाम पुरणपोळी आवडते आणि त्याची फरमाईश होती, म्हटलं आता पोराची तर फरमाईश कंप्लीट करावीच लागेल. शिवाय मी पण खूप दिवस झालं पुरणपोळी खाल्ली नाही, त्यामुळे मग आज आहे पुरणपोळीचा बेत, मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी पुरणपोळी कशी बनवते, काय बनवते. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि भरभरून प्रेम द्या, छान छान लाईक करा, सॉरी छान छान कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पहा, ठीक आहे. तर चला मग.
तर तुम्हाला तर माहितीच आहे आमच्या गावाला म्हणजे देवीची ग्रामदैवतेची यात्रा पण असते आणि अमावस्या दिवशी नैवेद्यसुद्धा देवीला केला जातो. म्हटलं चला आता शौर्याची पण फरमाईश होती, त्याला पण पुरणपोळी आवडत होती, मी पण बनवावं म्हणून सुरुवातीला घेतलं. किराणा महिन्याचा भरला, त्याच्यामध्येच हरभऱ्याची डाळ, गूळ वगैरे सगळा काय असतो, त्यामुळं काही अडचण आली नाही. पटकन सगळं म्हटलं आता बनवायचं तर ऑन the spot सगळं सुरू झालं, म्हणजे असाच फायनल म्हणजे अचानकच प्रॉ ही ठरला. म्हटलं चला बनवूया, नाही तर तसं काही प्लॅनिंग नव्हतं. मात्र बघायला गेलं तरी गावाला आमच्या नैवेद्य असतो म्हणताना म्हटलं मग चला नैवेद्य पण होईल, त्याचबरोबर आज वेळ अमावस्या, आता ती कशी आहे काय मी पहिल्यांदाच ऐकले बरं का, मात्र का कशी असते काय असते काही डिटेल माहिती नाही मला. मात्र बरेच जण सेलिब्रेशन करतात, जे म्हणजे बरेच जण करतात हा स म्हणजे काय काय पूजतात. आणि शिवाय आज आता अमावस्या पण आहे म्हटलं, मार्गशीर्ष महिना पण संपला आजपासून, आणि बनवूया म्हटलं पोळ्या. आणि मी पण खूप दिवस झाली पोळी खाल्ली नव्हती आणि मला पण खायची इच्छा झाली होती. आणि शिवाय शौर्याच्या पप्पांना काही जास्त पोळ्या नाहीत आवडत, त्यामुळे मग त्यांच्यासाठी काही नाही, पण आमच्यासाठी बनवावं म्हटलं. आणि मेन शौर्याला जरा आवडतात आणि खूप काही गोड जास्त नाही बनवले मी, अगदी सपकच बनवणार आहे.
आणि तुम्ही पण पोळ्या बनवता का, किंवा तुमच्या घरी पण असं वेळ वगैरे अमावस्या वेळ अमावस्या वगैरे सेलिब्रेशन केलं जातं का, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ती नेमकी काय असते, कशासाठी केली जाते ते पण मला सांगा बरं का, कारण मी पहिल्यांदाच ऐकले ही वेळ अमावस्या वगैरे असते म्हणून, कारण याच्या अगोदर मला काही माहीत नव्हतं. आमच्या मम्मीच्या इकडं म्हणजे असं काही केलं जात नाही आणि सासरी करतात की नाही ते पण मला काही माहिती नाही, मी काही विचारलं पण नाही अजून. मात्र मम्मीकडे असं काही केलं जात नाही, वेळ अमावस्या वगैरे सेलिब्रेशन केलं जात नाही. मात्र मी आता मोबाईलवरती सोशल मीडियाद्वारे म्हणजे इंस्टाग्राम, यूट्यूब आणि फेसबुकवरती असे बरेचसेच, इंस्टाला तर बरेचसेच व्हिडिओ पाहिलेत. खूप जणांनी वेळ अमावस्याचे म्हणजे स्टेटस वगैरे किंवा व्हिडिओ रील्स अपलोड केलेले आहेत. आणि मग आता पोळ्या पुरणपोळी बनवायचं म्हटलं ना खूप तयारी लागते. तशी बघायला गेले ना मी बरीचशीच म्हणजे किराणा वगैरे महिन्याचा भरते, त्यामुळे घरात सगळ्या वस्तू अवेलेबल असतात आणि जरी काही नसली तर मग एखादी गोष्ट विकत आणावी लागते. मात्र आज अचानकच जमलं होतं, म्हणजे अचानकच ठरलं की पुरणपोळी बनवायचं, कारण गावी पुरणपोळीचा नैवेद्य मम्मीने केला होता आणि व्हिडिओ कॉलमध्ये शौर्याला म्हणजे मम्मी बोललेली पोळ्या केल्या आहेत वगैरे, मग ह्याला पण पोळी खायची इच्छा सुरू झाली. सुरुवातीला डाळ वगैरे कुकरला लावली आणि त्यानंतर मग गूळ पण ठेचून घेतला आणि ओबडधोबडच ठेचला आहे, कारण परत डाळ जी आहे ती उकडून घेताना ॲटोमॅटिक मिक्स होतोय म्हणून. आणि ही श्रीजा मॅडम आमच्या अशी किचनवर बसत्या, किचन तर इतकं छोटंसं आहे आणि त्यात हिचं काहीतरी हे असं असतंय म्हणताना मग आता तिला घेऊनच मला सगळं काही स्वयंपाक करावं लागणार आहे. शिवाय शौर्यचे पप्पा पण कधी कधी लवकर येतात, कधी लेट येतात आणि पुरणपोळी करायचं म्हटलं ना खूप वेळ जातो. म्हणताना मग आता चला सुरू तर केलेली आहे, सगळं काय डाळ वगैरे त्याचबरोबर फि डाळ शिजत घातली, तीन चार शिट्ट्या करून घेतल्या आणि ती शिजते तोपर्यंत मग गूळ त्याचबरोबर आमटीचं जे काही सारण आहे ते सगळं काही इथं मी करून घेतलं. आणि त्यानंतर मग गव्हाचं पीठ पण करून घेतलं, सॉरी मळून घेतलं. आणि पिठाला मी अशा प्रकारे तेलाची पिशवी जी आहे ते अटॅच करते, जेणेकरून पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित भिजतं. आणि म्हटलं डाळ व्यवस्थित शिजते किंवा कुकर गार होतंय तोपर्यंत जरा भात पण हे करते, शिजू घालते. आता कुकर माझ्याकडे एकच आहे, त्यामुळे मग मी भात कुकरला नाही लावला आणि तो सेपरेटच पातेल्यामध्ये शिजत घाला. आणि शक्यतो मी कुकरला भात लावतच नाही, जर खिचडी वगैरे करायची असेल भरपूर तरच, कारण आमच्याकडे व्हाईट म्हणजे पांढरा भात शक्यतो जास्त कोण खात नाही आणि त्यामुळे मग जास्त नाही करत मी. आणि म्हणताना मग पातेल्यामध्येच भात घातला. आणि आमच्या इकडं कसं असतं म्हणजे जास्त असं कोण काही पदार्थ भजी पापड पापड वगैरे तळतात, लोणचं पापड वगैरे असतं, मात्र भजी वगैरे किंवा अशा काही गोष्टी जास्त केल्या जात नाहीत. आमच्या इकडं पुरणपोळी आणि भात गूळ असेच काहीतरी असाच नैवेद्य असतो. आणि त्यामुळे मग कधीतरी एखादी पापडची भा पापडी वगैरे भाजतात, मात्र मी काही ते करत बसणार नाही, कारण श्रीजा पण परत परत त्रास देते, त्यामुळे मग आणि म्हणून मग मी काही ते सगळं काही करत बसणारच नाही आहे. तर.
तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडतात की न आवडतात मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मी आत्ताच ब्लॉगिंग स्टार्ट केले आणि काय करतात बरेच जण व्हिडिओ जे आहे ते कंटिन्यू पाहत नाहीत. हां, मान्य आहे मला की मी अजून इतकी फेमस नाही आहे किंवा अजून प्रत्येकाच्या घराघरात पोचलेली नाही आहे. आता जे मोठमोठे यूट्यूबर आहेत, जे मोठमोठे ब्लॉगिंग करतात ना, त्यांच्या व्हिडिओना असे अपलोड केल्या केल्या व्हिडिओना लगेच व्ह्यूज वगैरे येतात. हे यूट्यूब हे प्लॅटफॉर्मच असं आहे, असं सहजासहजी किंवा लगच्या लगेच त्याला यश भेटत नाही. खूप स्ट्रगल करावा लागतो. जितकं व्हिडिओ बघणं इतकं सोपं आहे ना, तितकं ते व्हिडिओ क्रिएट करणं खूप म्हणजे खूप कठीण आहे. आणि मी माझ्या अनुभवानुसार म्हणजे सांगते, कारण व्हिडिओ क्रिएट करणे, एडिट करणे, ते अपलोड करणे खूप म्हणजे खूप त्याला वर्क असतं, खूप काम असतं. तर डाळ वगैरे इथं सगळी काही शिजून झाली आणि मस्त असं गूळ वगैरे घालून, सुंठ बडीशेप वगैरे घालून मी इथं मस्त अशी आटरायला ठेवलेली आहे, म्हणजे उकडायला कढईमध्ये आटरून घ्यावं म्हटलं. आणि तोपर्यंत मग आमटी पण लगेच फोडणी टाकून घ्यावी म्हटली, कारण वेळ पण तसा बराचसा झाला होता आणि पुरणपोळीचा घाट जो असतो ना त्याला खूप वेळ लागतो आणि इतरचा स्वयंपाक जो आहे तो हातात बसलेला असतो, झटकन पटकन होऊन जातो. मात्र पुरणपोळीला खूप वेळ लागतो आणि तसं I think थोड्या वेळात होतंच, मात्र शौर्यचं सुरू होतं, मग मी आता बनते की मग बनते. त्याला पुरण पण खायचं होतं आणि पोळी पण खायची होती आणि भात आमटी पण खायची होती. आता लहान मुलांचं इतकं असते ना की काय सांगू शकत नाही. आणि त्यात श्रीजाला पण भूक लागली होती, मग सुरुवातीला त्यांना भात शिजून थोडंसं श्रीजाला भरवलं आणि शौर्य काय तो थोडंसंच भात खाल्ला. परत म्हटला मला पोळी खायची आहे, आमटी खायची आहे. आणि मग म्हटलं बाबा थांब थोडंसं बनवते सगळं काही, थोडंसं शांत राहा. आणि तरी पण शांत राहत नाहीत पोरं, इतकी लुडबुड लुडबुड करतात ना. हा ट्रायपॉड लावून मी इथं शूट करते आणि त्याची सायकल आली किचनमध्ये आणि त्यामुळे ट्रायपॉड थोडासा हलचल होतो, म्हणजे हलतो. आणि त्यानंतर मग लागलंच आता मी कटाची जी आमटी असते ना त्याच्यात काय काय मिक्स करते किंवा काय काय ॲड करते ते सांगते तुम्हाला. काय करते, लसूण, ओलं खोबरं आणि जिरे याची बारीक हे करून घेते, मिक्सरला लावून घेते आणि ते तेलात व्यवस्थित भाजून घेते. त्यामध्ये कढीपत्ता वगैरे, कढीपत्ता, जिरं, थोडीशी मोहरी याचे मस्त तडतडीत असा तडका देते आणि त्यानंतर त्यामध्ये चटणी तेलात भाजते आणि मग जे काही चवीनुसार मीठ असतं ते टाकते आणि त्यानंतर मग जे पुरणाचं पाणी असतं ते त्यामध्ये ॲड करते आणि आमटी पण उकळी मारते. तोपर्यंत म्हटलं चला थोडीशी भांडी जी आहेत ती छोटी मोठी धुवून घ्यावीत, कारण परत भरपूर जर बेसिंग जाम झाला ना, एक तर काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, आता इथं आम्ही रेंटने राहतो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना. मात्र कसं होतं आहे, किचन खूप छोटं आहे, भांडी बेसिंग वगैरे भरून राहिलं ना खूप प्रॉब्लेम येतो, काही सुचतच नाही. म्हणताना मग थोडीशी भांडी वगैरे धुवून घेतली. श्रीजा थोडंसं रडत होती, तिचं रडून रडून घायाळ झाली होती, म्हणजे तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिचं थोडंसं तोंड वगैरे पुसलं, तिला थोडंसं फ्लि तिला थोडंसं मग शांत केलं आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता पुरण गार पण झालं होतं, मस्त असं व्यवस्थित बारीक करून घेतलं पुरण चाळीमध्ये. आणि त्यानंतर मग लागले पोळ्या बनवायला. आणि देवापुरतं एक दोन बनवायच्या होत्या मला आणि पोरगं मागत होतं म्हणताना मग नैवेद्य वगैरे दाखवून मगच करणार होते मी. सुरुवातीला तवा वगैरे गरम करायला ठेवला. पोरं तर कधी कधी खेळतात, कधी कधी रडतात, त्यांचं असं सुरूच असतं. आणि मग जरी अहो असले तरीसुद्धा त्यांचा तोच प्रॉब्लेम आहे. अजून नसल्यानंतर जरा शांत तरी खेळतात, मात्र अहो असले तर मग अजूनच जास्त दंगा करतात. असो, तर मी इथं छोट्या छोट्या दोन पोळ्यांच्या नैवेद्यासाठी दोन छोट्या छोट्या पोळ्या बनवणार आहे. बऱ्याच जणांकडे पाच वगैरे बनवत असतील, मात्र आमच्या इकडे दोन पोळ्यांच्याच छोट्या छोट्या पोळ्या असतात आणि त्या मी इथेही करते. आता इथे शहरामध्ये सगळ्या काही गोष्टी शक्य नसतात, गावाकडे सगळ्या शक्य असतात. सगळ्या गोष्टी शेतामध्ये किंवा आपल्या आपल्या घरी भेटून जातात, मात्र इथं मला काही भेटत नाही. आणि मी अशा ठिकाणी राहते ना, इथं मार्केटसुद्धा जवळ नाही, खूप लांब असतं. त्याला गाडीने किंवा रिक्षा वगैरे करून जावं लागतं आणि पोरांना घेऊन जायचं म्हटलं तरी होत नाही. त्यामुळे मला मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारसुद्धा करायचे जमले नाहीत. आणि शिवाय माझी श्रीजा अजून दूध पिते, त्यामुळे मग मी उपवास वगैरे पण धरला नाही. आणि बघू आता कधी. तसं बघायला गेलं तर माझी खूप इच्छा होती, मात्र करायला काय जमलं नाही. आता पुढच्या वेळेस नक्की ट्राय करणार आहे. नक्की म्हणजे काय शंभर टक्के करावीच म्हणते मी, बघूया. आणि मग चला म्हटलं पटपट आता दोन पोळ्या ज्या आहेत त्या करून घ्याव्यात. नाहीतर बऱ्याच जणांना वाटत असेल की हिचे गुरुवार मार्गशीर्ष गुरुवार कसे काय व्हिडिओ अपलोड होत नाहीत वगैरे वगैरे. तर म्हटलं तुम्हाला पण डिक्लेअर करून सोडावं, कारण कसं होते जे डेली ब्लॉग्स माझे पाहतात ना त्यांना प्रश्न पडतात की हिचे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार काय नाहीत. अजून मी इतकी फेमस नाही आहे, ब घरोघरी पोहोचली नाही, त्यामुळे मग कोण जास्त कमेंट वगैरे करत नाही. मात्र प्रत्येकाच्या एक मनात छोटीशी का होईना पाल चुकचुकून जातेच एखादा व्हिडिओ पाहिल्यानंतर वगैरे असं. तर छोट्या छोट्या देवाच्या दर्शनासाठी सॉरी देवाला नैवेद्य दावण्यासाठी पोळ्या बनवून घेतल्या. त्यानंतर मोठ्या एक दोन बनवून घेतल्या. जरी अहो पटकन आले तर त्यांना पटकन जेवण वाढता येतील या हिशोबाने. आणि हे करता करता जवळजवळ मला साडेआठ पावणे नऊ झाल्याच होत्या. मग जर अहो वगैरे आले तर ते पण भुकेजलेले असतात, त्यांना पण जेवण वाढायचं असं नियोजनाने मग एक दोन तीन एक्स्ट्रा करून घ्यावं म्हटल्या पटपट मोठ्या. आणि त्यानंतर मगच देव वगैरे नैवेद्य दावून पोरांना वगैरे जेवण घालून मग हे करूया. आता म्हणते पोरं झोपीला आले, तसे बघायला गेले ना शौर्य आणि श्रीजा दुपारी झोपली नव्हती, त्यामुळे त्यांची थोडीशी किरकिर सुरू झाली. मात्र आता जर जेवण वगैरे भरवलं ना, आता झोपा म्हटलं ना तर ते अजिबात लवकर झोपणार नाहीत बरं का, खूप उशीर खेळतात. असो.
तर हे तर जेवणाच्या एक दोन तीन पोळ्या वगैरे बनवून घेतल्या. तुमच्या घरी पण पोळ्या बनवता का तुम्ही अमावस्याला? मला कमेंट करून सांगा. आणि वेळ अमावस्या कोण कोण सेलिब्रेशन करतं ते पण सांगा बरं का. म्हणजे कशी असते, काय असते, ती नेमकी कशासाठी केली जाते ते पण सांगा. किचन ओटा असाच राहिला होता, म्हटलं चला आता पटपट एक पोळी भाजून घेते आणि तेवढ्यात लगच्या लगेच पटपट आवरून घेते म्हणून मग लागले. आणि नैवेद्य वगैरे काढला. आमच्या इकडे मी तुम्हाला मगाशीच म्हटलं भात, गूळ आणि पोळ्या याचाच नैवेद्य दाखवला जातो. आणि इतर गोष्टी पण असतात, मात्र मला ते करायला जमलं नाही. जे जमतं त्या पद्धतीने मी करते. देव काय असं म्हणत नाही की मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे. आपल्याला जितकं जमतं, जसं जमतं त्या पद्धतीने आपण श्रद्धा करावी असं माझं तर म्हणणं आहे. ज्यामध्ये आहे त्यामध्ये खुश राहावं. जास्त पैसा खर्चून वगैरे देवाला हे करण्यापेक्षा आपली कर्म चांगली ठेवावीत. देव काय आपले आपण किती पूजा करतो, कशी पूजा करतो ते जास्त बघायला येत नाही. आपल्या मनात कशी भावना म्हणजे किती श्रद्धा आहे, आपण देवाला किती व्यवस्थित मानतो, किती त्याच्याकडे लक्ष देतो, या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. आपण एकनिष्ठ राहतो की नाही राहतो, इतरांशी कसं वागतो, कसं बोलतो, आपलं वागणूक कशी आहे, आपलं काम कसं आहे, यावरती देव आपल्याला प्रसन्न होत असतो. त्यामुळे मला नाही वाटत देवासाठी की या गोष्टी आणा, त्या गोष्टी आणा, हे पूजा ते पूजा, असे केल्याने देव असतो. मात्र जे काही रीती परंपरा आत्तापर्यंत चालत आलेल्या आहेत त्या तर आपण पुढं म्हणजे हे केल्याच पाहिजेत, बाळगल्याच पाहिजेत.
त्यानंतर मग मी इथं देवांना नैवेद्य वगैरे दाखवला.
तर.
सुरुवातीला बाळूमामाला पण नैवेद्य दाखवला. तसा दिवस मावळताना दिवाबत्ती वगैरे केली होती, मात्र आता पण दिवा अगरबत्ती वगैरे लावली, देवाला व्यवस्थित नैवेद्य वगैरे दाखवला. त्यानंतर मग तुळशीला पण नैवेद्य दाखवला आणि नैवेद्य वगैरे दाखवून मला आणखीन थोडासा स्वयंपाक करायचा होता पोरांना वगैरे देऊन. आणि त्यानंतर मग मला जेवण करायचं होतं, कारण मी काय अहोंची वाट वगैरे बघत बसत नाही, लवकर जेवून घेते कारण पोरांसोबत होतं म्हणून. अहो आले की जास्त दंगा करतात पोरं. त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे करून घेतलो आणि पोरं अशी काही आराम करत होती. थोडीशी टी व्ही बघून मग आम्ही झोपी जाणार होतो. श्रीजाला मात्र झोप आली आली होती, मग तिला पण झोपवायचं होतं. चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला भेटू, बाय.